अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला मंगळागौर पूजन, खूप जणांचे कॉल आले, मेसेज आले की दादा मंगळागौर पूजन आज करायचं का, अमावस्या आहे तर मंगळागौर पूजन कसं करायचं, कधी करायचं, त्याच्याबद्दल आज मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मंगळागौर पूजन सगळ्यात मंगळवार शेवटचा आहे, तर मंगळागौर जे पूजन आहे ते आपण आज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पंचांगामध्ये पण तेच दिलेलं आहे, दाते पंचांगामध्ये तेच आहे की मंगळागौर पूजन आपण करू शकता. खूप जण म्हणतात मग आज अमावस्या आहे. अमावस्या ही सकाळी सात वाजेपर्यंत होती. कालची जी अमावस्या आहे, सूर्याने जी बघितलेली अमावस्या ही काल होती, काल दिवसभर अमावस्या होती. सोमवती अमावस्या काल होती, बैलपोळा हा कालच होता. म्हणून आज तुम्ही मंगळागौर पूजन करू शकता. जे नवीन लग्न झालेले असेल ते प्रत्येक ठिकाणी जाऊन मंगळागौर पूजन करता. मग आज अमावस्या आहे मग चालणार नाही का, असं मनातून काढून टाका. देवीची सेवा करायला आपल्याला काहीही हरकत नाहीये, तुम्ही करू शकता. देवीची सेवा करायला काहीही हरकत नाहीये. मंगळागौर पूजन तसं ही अकरा बारा वाजता दुपारी होत असतं, त्याच्यामुळं आज दुपारी मंगळागौर पूजन करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. जे घरच्या घरी मंगळागौर पूजन करणार असेल त्यांनी घरच्या घरी मंगळागौर पूजन अवश्य करावं, असं नाहीये. श्रावण जो आहे मंगळागौर पूजन आहे ते आज आपण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही त्याला. घरच्या घर घरच्या घरी पूजन करायचं. आज श्री सुक्त, पुरुष सुक्त, दुर्गा सप्तशतीचं जे पाठ आहे तो पाठ पण तुम्ही करू शकता. सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे ते पण तुम्ही वाचन करू शकता. आणि घरच्या घरी मंगळागौर पूजन करू शकता किंवा कोणाकडे जर आपण जर जाणार असाल तर आपण जाऊ शकता. अमावस्याचं डोक्यामध्ये जास्त आणू नका, जास्त ताण घेऊ नका. आणि जे आपले सण वार व्रत वैकल्य हे सगळ्या गोष्टी असतात हे सगळे नियमाला धरून असतात. कालची जी सोमवती अमावस्या होती ती दिवसभर होती आणि आज सकाळी सात वाजता अमावस्या संपली तर तुम्ही मंगळागौर पूजन आहे ते सगळ्यांनी आपल्या आपल्या घरी करावं, मंगळागौरचं पूजन मांडावं, पूजा करावी, महादेवाच्या मंदिरामध्ये जावं. कारण की आता उद्यापासून भाद्रपद महिना सुरू होतोय आणि मंगळागौर पूजन आहे ते आपण घरच्या घरी करू शकता. स्त्री सुक्त, पुरुष सुक्त या पद्धतीने आपण जे सेवा आहे ती सेवा करू शकता. मनामध्ये किंतु परंतु आणायचे नाही. आणि गणपतीबद्दल गणपतीबद्दल आपण व्हिडिओ करणार आहोत. तुमच्या मनात पण गणपतीबद्दल काही व्हिडिओ असेल मला अवश्य सांगावं. सगळ्यात अगोदर गणपती कधी आणावा, कसा आणावा तो एक व्हिडिओ राहील आपला. दुसरा व्हिडिओ गणपतीची मूर्ती कशी आणायची ह्याबद्दल व्हिडिओ राहील. तिसरा व्हिडिओ गणपतीची प्राण प्रतिष्ठा कशी करायची. सगळ्यात महत्वाचं म्हणजे गणपतीची प्राण प्रतिष्ठा ही ब्राह्मणाच्या हातून करावी.
ब्राह्मणाच्या हातून करावी. पण जर आपल्याला ब्राह्मण अवेलेबल होत नसेल तर आपल्याला कशी प्राणप्रतिष्ठा करायची, शंखपूजा असेल, घंटपूजा घंटी पूजा असेल, कलश पूजन असेल, हे सगळे जे व्हिडिओ आहे ते व्हिडिओ मी तुम्हाला सांगणार आहे. त्या पद्धतीने तुम्ही साधी आणि सोपी गणपतीची पूजा घरच्या घरी करावी. पण शक्यतो करून ब्राह्मणांच्या हातून गणपतीची प्राणप्रतिष्ठा करावी हे माझं कळकळीची आपल्याला विनंती आहे. पण जर आपल्याला ब्राह्मण अवेलेबल नाही झाला तर आपण जो मी व्हिडिओ करणार आहे की त्याच्यामध्ये गणपतीची प्राणप्रतिष्ठा कशी करायची त्याच्याबद्दल मी पूर्ण माहिती सांगणार आहे. तो व्हिडिओ मी स्वतः करणार आहे. त्या पद्धतीने तुम्ही गणपतीची प्राणप्रतिष्ठा त्या दिवशी आपण करू शकता. गणपतीच्या गणपतीची गणपती कोणी बसू शकता, कोण कोणाला बसवायचं गणपती आहे, कोण बसू शकतं, कोणाचे प्रॉब्लेम असेल कोणी बसवावा, वृद्धी सूतक असेल गणपती कोणी बसवावा, ते पण व्हिडिओ आता शनिवारपर्यंत सगळे आता गणपतीचे व्हिडिओ येणार आहे. उद्यापासून उद्यापासून सगळे गणपतीचे व्हिडिओ येणार आहे. आता कोणी गरोदर असेल मग त्यांनी गणपती बसवावा का, त्यांनी गणपतीचं विसर्जन कसं करावं याच्याबद्दल पण मी व्हिडिओ करणार आहे. आपल्या मनामध्ये जर काही शंका कुशंका असेल ते पण मला आपण विचारू शकता. आता काही काही ठिकाणी तुमचं जे मोठं घर असेल तिथं गणपती बसवता, मग तुमच्या घरामध्ये बसवायचं का याच्याबद्दल पण मी सांगणार आहे. कारण की एका कुटुंबाचा एकच गणपती पाहिजे, सतरा गणपती नाही करायचे आपल्याला, एका कुटुंबाचा एकच गणपती. याच्यामुळे काय होतं, सगळेजण एकत्र येतात, सगळेजण आरती होती, नैवेद्य आरती, सगळेजण वेळात वेळ काढून एकत्र येत असतात. आजकाल सगळेजण भेटत पण नाही, म्हणून वेळात वेळ काढून येत असतात. म्हणून एकत्र कुटुंब पद्धतीनुसार आपण जे कुटुंबाचा एकच गणपती असावा, सगळ्या सगळ्या ठिकाणी गणपती नाही पण महालक्ष्मी आहे, महालक्ष्मीबद्दल पण मी माहिती सांगणार आहे. सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या चॅनलवर सगळ्या गोष्टी भेटणार आहेत. आपण अजून पण आपल्याला कोणते व्हिडिओ पाहिजे असेल तर मला अवश्य कमेंट करून सांगा, त्याच्याबद्दल मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि गणपती झाल्यानंतर आपला पितरांचा महिना चालू होतो, त्या महिन्यात गुरुचरित्र पारायण पितरांना कसं करायचं, हिरण्यदान कसं करायचं, श्राद्ध कसं करायचं, या याच्याबद्दल साधं सोपं श्राद्ध कसं करायचं याच्याबद्दल मी पूर्ण माहिती सांगणार आहे. आणि पंधरा दिवस जर नाही जमलं तरी पण आम्ही शेवटच्या दिवशी आपण श्राद्ध ऑनलाईन घेणार आहोत, ऑनलाईन घेणार आपण, जसं जे क्रिया आहे ज्या विधी आहे त्याप्रमाणे करणार आहोत. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.